नमस्कार, माझे नाव साईशा गिरीश फटनाईक. आज मी तुमच्यासमोर शिवाजी महाराजांचा एक पोवाडा सादर करत आहे. महाजांचे किती बेफाम, महाजांचे किती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालेल व्यसन, दरबारी पुसते बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, या कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उभा राहिला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत, त्याचे घोडदळ पायदळ, फौजा फाटलई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटे त्याला ठेची चिरीत खानाची सेना निघाली. गावे गावे लुटली, देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, कसा लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा घालला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटण्याचा सांगावा अफजल खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरले आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला. बेगमान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अन अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. ते म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी जी जी. खानाने राजाला आलिंगन दिलं अन दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्टरीचा वार त्याने केला, कट्टरीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुगा गेला, खान गडबडला. इतक्यात महाजांनी पोटामंदी बिछवा ढकलला, पोटामंदी बिछवा ढकलला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. टराटरा फाडलं पोटाला, टराटरा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा कोथरा, बाहिर आला जी जी, बाहिर आला जी जी, बाहिर आला जी जी. धन्यवाद.